260 सीड्या आणि 3.5 किलोमीटर लांबी आहे. रायगडाचं पूर्ण क्षेत्रफळ म्हटलं ना, आपण पहिली पायरी चढलात चित्ता दरवाजापासून ते भवानीच्या कड्यापर्यंत या रायगडाचं क्षेत्रफळ हे 1200 एकर मध्ये मोडलेलं आहे. रायगड एक दिवसात कव्हर होण्यासारखा रायगड नाही. रायगडला 2 दिवस लागतात तर रायगडाचा पूर्ण परिसर फिरता येतो बघा. या रायगडालाच मूळ नाव म्हटलं तर रायरीचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. या रायरीच्या डोंगराला महाराजांनी त्यावेळेस राजगडावरून पाहिलं. वातावरण क्लिअर असला तर रायगडावरून आपल्याला अजूनही देखील 8 किल्ले पाहायला भेटतात बघा. ते 8 किल्ले कोणते आहेत? राजगड, तोरणा, प्रतापगड, लिंगाणा, मकरंदगड, चांभारगड, सोनगड आणि मानगड दिसून होतो. त्यावेळेस महाराजांसोबत मोरोपंत पिंगले होते. महाराजांनी पंतांना विचारलं, ओ पंत, ही रायरी अशी मोकाट आणि बुलंद का पडले? पंत महाराजांना बोलतात, महाराज ही मोकाट नसून ही आपल्याच ताब्यामध्ये. तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला असाल. प्रतापगडच्या पायथ्याजवळ एक जावळीचा खोरा आहे. प्रतापगडच्या पायथ्यापासून ते उत्तरेच्या साईडला कोकण दिवा आहे. या कोकण दिव्याच्या कड्यापर्यंत हे संपूर्ण जावळीचं खोरं म्हणलं जातं. या जावळीच्या खोऱ्यावरती एक म्हण होती. ती म्हण अशी होती की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली एक डोक्यातली ऊस सापडू शकते, परंतु जावळीच्या खोऱ्यात बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणं मुश्किल होतं. अजूनही देखील सूर्याची किरणही जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत, एवढं घनदाट जंगल आहे. या जंगलांमध्ये चंद्रराव मोरे राहत होते. महाराजांनी चंद्रराव मोरेने एक प्रेमाचा खलिदा पाठवला, म्हणजे आत्ताच्या भाषेत एक पत्र पाठवलं. अहो चंद्रराव मोरे, आपण दोघे मराठे आहोत, मराठी म्हणून एक हिंदवी स्वराज्य उभं करू. परंतु चंद्रराव मोरे फार उर्मट आणि गर्विष्ठ स्वभावाचे होते. कारण की का की त्या कालचा बादशाह म्हणजे आदिलशहा, आदिलशहाचा पाठिंबा हा चंद्रराव मोरेंना होता. म्हणून चंद्रराव मोरेंना वाटलं माझी बराबरी कुणी करू शकत नाही, म्हणून चंद्रराव मोरेंनी महाराजांना उलट खलिदा पाठवला. त्या खलिद्यात उल्लेख काय केला, अहो तुम्ही कसले राजे, तुम्ही केव्हा झालात राजे? या जावली प्रांताचं तर खरे राजे आम्हीच आहोत. या जावली तर जाणं पावली, उद्या यायचं असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा सज्ज आहे, आपण युद्ध करण्यास तयार आहोत. महाराजांनी त्यावेळेस फक्त 145 निवडक सरदार निवडले आणि जावळीच्या खोऱ्यामध्ये पाठवले. जावळीच्या खोऱ्याला त्यावेळेस 3 महिने वेढा घातला. त्या 3 महिन्याच्या वेढ्यामध्ये चंद्रराव मोरेंचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. चंद्रराव मोरेने वाटलं तर माझा युवत होणार, म्हणून चंद्रराव मोरेने 15 मे 1656 या रोजी रायरी सोडली आणि महाराजांच्या शरणी आले. महाराजांचा आपला एक नियम होता, जो शरण आला त्याला महाराज मरण देत नव्हते. 15 मे 1656 ते 70च्या कालावधीमध्ये या रायगड किल्ल्याचे बांधकाम चालू झाले. 14 वर्षे लागलीत रायगड बांधायला. बांधायला कुणाच्या हस्ते दिला? सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी आपण जगदीश्वराच्या समोर पाहणार आहोत. या 14 वर्षामध्ये बांधलं काय? 350 इमारती, मोठमोठे 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या.
ज्यावेळेस महाराजांनी या रायरीला तिच्या पायथ्या जवळून पाहिलं ना, रायरीने महाराजांना पाहिलं, महाराजांनी या रायरीला पाहिलं, तरी महाराजांच्या तोंडातून या रायरीबद्दल काहीतरी दोन गोडगार निघतात. ते गोडगार असेत की राजा खासा जाऊनी पाहता, गड हा बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे, तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्यकाली गडावर गवत देखील उगवत नव्हतं. धोंडा तासे हा एकच होता. दौलताबाद, दौलताबादाच्या 10 गुणी उंच. ऐसे देखून राजे संतृप्त झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी. म्हणून रायगड किल्ल्याची निवड इतिहासात दुसरी राजधानी करण्यात आली. 365 किल्ल्याची पहिली राजधानी ही राजगड होती. ही राजगड स्वराज्याकरता अपुरी पडू लागली, म्हणून रायगड किल्ल्याची निवड करण्यात आली. या रायगडाच्या चारही साईडून सह्याद्रीच्या पर्वतरांगाने वेढल्या रायगड, परंतु कोणतीही सह्याद्रीची पर्वतरांग ही रायगडला जॉईन नाही. जसा कमल केवळ एका कलीपासून उमलतो ना, तसा रायगड केवळ एका खडकापासून आणि एका दगडापासून बनलेला आहे बघा. म्हणून शेर आहे की घासल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, की घासल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, आणि शिवचारित्र्याविना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की भवानी.
जय! जय शिवाजी.